कुसुंबळे ग्रामपंचायतीमधील नागरिकांचा जेएसडब्ल्यू कंपनीला एकमुखी पाठिंबा. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या कुसुंबळे ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत जेएसडब्ल्यूच्या फेज थ्री प्रकल्पाला नागरिकांनी जोरदार समर्थन दिले असून स्वातंत्र्य दिनानिमित्त या सभेचे आयोजन कुसुंबळे ग्रामपंचायतीच्या प्रांगणात करण्यात आले होते. नव्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपस्थित ग्रामस्थांनी हात उंचावून कंपनीचे विस्तारीकरण व्हायला पाहिजे अशी जोरदार मागणी केली. शिक्षण घेऊनही हाताला काम नसल्याने अलिबाग आणि पेण तालुक्यातील तरुण वर्ग निराश होत असल्याने पेण तालुक्यातील जेएसडब्ल्यू कंपनीच्या विस्तारीकरणाची मागणी करण्यासाठी जिल्ह्यातील तरुण रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. कुसुंबळे ग्रामपंचायतीमध्येही असेच चित्र पाहायला मिळाले असून शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी यांच्या अध्यक्षतेखाली ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर.